काय विशेष काय काढले बाबा नाहीतर पॅकअप करा हे जे बोलणं संबंध नाही तो परत काय <laughs> <laughs> एक बोला एकदा तर काय ते बोला हे बघा हे आलं बाबा

मला बोलले असं म्हटले साहेब की माझ्या विरोधात छगन भुजबळांना भोजबळांना मधून लढवण्याचं प्लॅनिंग होत मुख्यमंत्रींचं मुख्यमंत्री पण तुम्ही नाकारल्यामुळे हे प्रश्न नो नो दिस रॉंग वर्ड्स इन माय माउथ कधीच नाही मी कशाला जाईल तेवढे असं आहे की मी मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही ज्या वेळेला ठरलं की आता जवळजवळ भुजबळ फायनल झाले नाशिकमध्ये आणि तुम्हाला मी सांगितलं ते सगळंवरून आलं वगैरे सगळं ते दिल्लीवरून ठरलं वगैरे आणि मुख्यमंत्र्यांना अडचण होती की म्हणजे आमची सीट आहे म्हणजे गोडसेची तर मग त्यांना पण अडचणीत होतं म्हणून त्यांनी एक गुड फेथमध्ये त्याने निश्चितपणे मला फोन केला आणि मी सांग विचारलं की ओबीसी समाज माझा समाज शिरूरमध्ये पण खूप आहे तर तुम्ही तिथे लढू शकता का त्याचा हेतू हा होता की मग मी जर तिकडे गेलो तर नाशिकचा तिढा सुटेल हा त्यांच्या पाठीमागचा एक चांगला हेतू होता प्रयत्न ते करणार काय गुड फेथमध्ये त्यांची काही चूक आहे अशी भागात नाही परंतु मी त्यांनाही सांगितलं की भाऊ ठीक आहे ओबीसी समाज तर सगळा महाराष्ट्रामध्ये हो आहे बर सगळीकडे मी जातो भाषण करतो येतो माझा संबंध जास्त कुठे येतो सगळ्यात जास्त ना? नाशिकमध्येच असतो मी नाशिकमध्ये जे आहे आमदार अमुक तमूक पालकमंत्री म्हणून सगळं काम त्याच्यामुळे मी काय नाशिकमध्ये म्हणजे नाशिक बरं मी काय मागितलेलं नाही त्याच्यामुळे नाशिक जर मिळत असेल तर नाशिक सोडून दुसरीकडे मला पाहिजेच म्हणून मी कुठेही जाऊन उभा राहील हे मी माझं म्हणणं नाही आणि ही माझी वृत्ती नाही त्यांनी सांगा दोन दिवस प्रयत्न जर विचार करा ठीक आहे म्हटलं बस त्या सॉल काय आणि शब्द प्रश्नच येत नाही ना म्हणजे मी असं थोडंच आहे की मला पाहिजे तिकीट मग इकडून जाण तिकडून तिकडून जा तिकडे त्यांनी सांगितलं नाशिक उभं तुम्ही राहा पार्टीने सांगितलं वरून काय ठरल्याप्रमाणे म्हणून मी तयार झालो होतो आणि बाकीचे कुठेच जायचं का प्रश्नच येत नाही ना तसंच अनेक ठिकाणी Uh, मागणी होती अनेक ओबीसीच्या ह्या रॅली ज्या झाल्या त्यातून अनेक ठिकाणी साहेब इकडे उभे तिकडे उभे तिकडे वगैरे परंतु मी <laughs> जे काय असेल हे नाशिक आता ठरलेलं आहे मिळालं तर नाशिक नाही मिळालं तर काय नाही आपल्याला नाशिकमध्ये काम करायचं करत असतो यशवंत आता जयंत पाटील म्हणा म्हणाले की अशा पद्धतीची मागणी जी आहे ती जाहीर केली जाऊ शकत नाही तर अशा पद्धतीची मागणी जी आहे ती जाहीरनाम्यामध्ये केली जाऊ शकत नाही असं जयंत पाटील म्हणतात असं कुठल्या कायद्यात वगैरे काय म्हटलंय तर दाखवा कायदा किंवा निवड निवडणुकीचं काय बुक वगैरे काय असेल तर दाखवा की अशी मागणी होऊ शकत नाही तर मागणी काय काही मागण्या होऊ शकतात आम्ही हे <coughs> त्याचे प्रयत्न करू त्याचे प्रयत्न करू त्याचे प्रयत्न त्यात चूक आहे मागणी करायला त्याच्यामध्ये चुकीचं असं काय आहे पंकजा मुंडे असं म्हणाले की प्रीतम मुंडेंना त्या ठिकाणी उमेदवारी नाकारली असं त्यांचं म्हणणं आहे असं याच्याकडे आता काय सांगू त्यांना माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं काय ते निवडून येणं महत्वाचं आहे तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचणी अशा भाग नाही नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे मग ती बी जे पीक शिंदे गटाकडे आहेत आणि ते आमच्या राष्ट्रवादीकडे सुद्धा आहेत अगदी बी जे पी किंवा इतर समजा ओबीसीचे अगदी बंजारी समाजाचे जरी म्हटले तर तरी आमच्याकडे हेमंतराव धात्रक सारखे लोक आहेत ते बाळासाहेब सानप सारखे आहेत उदय सांगळे साहेवयुवक सुद्धा आहे खूप आहेत ना इकडे उमेदवार तुम्ही मध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या आज ती गरज आहे या सगळ्या समाजाची आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा हे मला माहीत असत कधी पर्यंत हे सुटणार तर मी माझं स्टेटमेंट जे आहे केलंच नसतं आणि उमेदवारी मागे घेतली नसते ठीक आहे सगळ्यांना असं म्हणाले कालच्या दिवशी कि तुम्हाला उमेदवारी जर दिली असती तुम्ही केंद्रात जर गेला असता तर तुम्हाला जे ईडीच्या माध्यमातून ज्यांनी कारवाई केली त्यांच्या छातीवर बसून तुम्ही उदळले असते असं त्यांचं प्रतिक्रिया आहे ठीक आहे एवढं खरं आहे की उमेदवार भेटले असे निश्चितपणे निवडूनही आलो होतो काल सुद्धा ब्राह्मण सभा आहे त्यांनी पत्र आणून अनेकांना माहिती की आम्ही तुमच्याबरोबर उभे राहा काल सगळे जे उद्योजक आहेत नाशिकचे ते आले होते तुम्ही उभे राहा विणकर समाजाचे ते आले ते उभे राहा प्रत्येक जण म्हणजे वातावरण चांगलं असं निवडून आलोही असतो परंतु तर ठीक आहे ते जरला तरला काही अर्थ नाही आहे परंतु वडेट्टीवार यांनी जे काही माझ्याबद्दल दोन शब्द चांगले बोलले त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे ते ठीक आहे आता प्रत्येक पक्षाचं काही काही वेळेला काय अडचणी असतात काय असू शकतात नाही असं नाही पण ते विरोधी पक्ष नेते आहेत काय आणि राजकारणामध्ये मी कुणाला शत्रू समजत नाही विरोधक समजतो विरोधक असतात आपापल्या पक्षाचं मत मांडत असतात बोलत असतात कधी प्रेम व्यक्त करीत असतात कधी कधी काही लोक जे, जे आ, तो भुणी तो भुणी तो का, आहे म्हणजे मी असं म्हणणार ना की काही लोक पुतना मावशीचं प्रेम व्यक्त करत असे नाही ते खरं प्रेम व्यक्त करत असतात कारण मैत्रीचे संबंध असतात साहेब नाशिकवर की कुणाला <laughs> उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची देखील कालपासून थोडीशी चर्चा आहे मुळात का नाही हे काय हे माझे कुटुंबीय आहेत देवीदास पिंगळे हे म्हणजे माझे कुटुंबीय आहेत रवींद्र हे साहेब माझे कुटुंबीय आहेत काय नाही त्याने उभं राहायचं सर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात नाही आणि एकूणच मायुतीच्या राज्याच्या नेतृत्वाने उमेदवारी जाहीर उशीर केला त्याच्यामुळे अनेक ओबीसी समाज असेल किंवा माळी समाज असेल हा नाराज झालेला आहे याचा फटका माहितीला बसू शकतो असं वाटतं का तुम्हाला कसं काय जाणार नाही काय ज्योतिष नाही आहे पण लोकांच्या भावना ते व्यक्त करीत असतात अनेक वेळा असं होतं अनेकांच्या वेळेला काय सकारात्मक काय नकारात्मक अशा भावना ज्या आहेत निवडणुकीच्या वेळेला व्यक्त केल्या जातात मला असं वाटतं की आता आपण त्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून पुढे चालायला पाहिजे साहेब संजय केले आणखीन एखादं काय एखादं शिल्लक असेल तुझा तर सांग मला मी बघतो काय करायचं काय झालं हा एकच एकच होता आज